ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा मी गजानन जमदाडे सरचिटणीस संभाजी आरमार आपल्या सोलापूरची शान छत्रपती शिवाजी महाराज चौक ज्याला आपण शहराचं हृदय म्हणतो अशा ठिकाणी का गेल्या काही पावसाळ्याच्या वातावरणात गेल्या काही दिवसापासून खड्ड्यांचे खड्डे भरपूर पडलेले आहेत आणि मागील वर्षभरात नुसतं त्याला बुजवण्याचं काम फक्त महापालिकेच्या माध्यमातून झालेलं आहे शहरातील हा रस्ता पुणे रोडवरून येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकापासून तो छत्रपती संभाजी महाराज स शिवाजी महाराज चौकापर्यंत येणारा हा रस्ता मध्ये काही दिवसांपूर्वी झालेला आहे आणि येणाऱ्या प्रत्येक शहरातील नागरिकांना त्या त्याचप्रमाणे सु महाराजांच्या चौकातून बाळीवेस सम्राट चौक या साईडला शाळा कॉलेज आहेत यासाठी विद्यार्थ्यांची असते आणि अशावेळी पावसामुळे जे खड्डे झालेले आहेत त्याचा त्रास नाहक त्रास सामान्य नागरिकांना होत आहे तरी मागील काही दिवसापासून आम्ही त्या त्यांना सांगितलं होतं की खड्डे बुजवण्यात यावे म्हणून पण त्यांनी पॅचेस मारून त्या तेवढंच ते काम करून दिलं आणि आता पावसाळ्या पावसामुळं थोडं दोन दिवसात आम्ही पूर्ण चौकातील रस्ता हा दुरुस्त करून पूर्णपणे दुरुस्त करतो अशी आम्हाला आत्ता ग्वाही दिलेली आहे उपायुक्त साहेबांना आज आम्ही निवेदन देऊन साहेबांनी आम्हाला एक ग्वाही दिली आणि तिथूनच जो कंत्राटदार आहे महापालिकेचा त्याला सांग लगेच आमच्यासमोरच फोन करून सांगितलं त्यांनी पावसाचंच कारण दिलं आज पण पन पाऊस पडण्याचे जवळजवळ हे दिसतंय आणि त्या दोन दिवसाच्या आत आम्ही पूर्णपणे ते रस्त्याचे काम करतो तुमचं समाधान मी म्हणलं आमचं समाधान नको आहे आम्हाला नागरिकांचं समाधान पाहिजे असं सांगितल्यामुळं सरांनी पण ते लगेच मान्य केलेलं आहे